कल्पना करा, चौदा वर्षाची मुलगी शाळेतून घरी आली ना, पहिली चौकशी करायची, आई आज बाबा जेवले का ग? नाही बेटी, सकाळपासून चहा घेतले नाही, ते कॉफी घेतले नाहीये, ते नाश्ता केले नाहीये, ते तिथेच बसून आहे, तू घे जेवून. काय गाई, आज माझा जन्मदाता, मी नाही जेवणार. ज्या दिवशी बाप जेवत नसतो ना, त्या दिवशी मुलगी दिवसभर उपाशी असते. संध्याकाळच्या वेळेस बाबाला आग्रह करते, बाबा दोन तरी घास खाऊन घ्या ना बाबा, तुम्ही दोन तरी घास. बाप जेवत नसतो, मुलगी मुळू मुळू रडत असते. संध्याकाळच्या अकरा वाजू देते, अख्ख्या घराला झोपू देते आणि आपल्या बापाच्या खोलीत जाते, बापाच्या तोंडावरच पांघरण काढते. बाप डोळे उघडून पाहतो तर काय मुलगी आहे. का आलीस बेटी, का आलीस? बाबा तुमची तब्येत ठीक नाही ना बाबा? बाबा हात पाय चेपून देऊ का बाबा? बाबा हात पाय चेपून देऊ का बाबा? बाबा डोकं दाबून देऊ का बाबा? बाबा खायला करून काय देऊ का बाबा? बाबा डॉक्टरला बोलून आणू का बाबा? अख्ख्या घराची काळजी करते ती मुलगी फक्त बाबा. बाप रडतच उठून बसला. मुलीला कवटाळला, मुलीला विचारलं की का लढता बाबा, का लढता? बेटी, जेव्हा माझी माय मेली ना तेव्हा मी दोन वर्षाचा होतो, तेव्हापासून मला सुख भेटलं नाही बेटी. तू कधी कधी येतीस, माझ्या तोंडावर हात फिरवतीस, मला असं वाटतं की पांडुरंगा तू माझी लेक नाहीये, तू माझी मायच माझ्या पोटी जन्माला आले की. म्हणून मुलीचं लग्न झालं.
बापाचं
वय पन्नास असू द्या, मुलगी सासरला नांदायला जात असते ना, बापाला परतू परतू पाहते, एक पाऊल पुढे टाकते आणि मागे परतू पाहते, दुसरा पाऊल पुढे टाकते. म्हणून कन्या
जाए ए कन्या सासुरा सी जाए, ए कन्या सासुरा सी जाए, ए कन्या सासुरा सी जाए, कन्या सासुरा सी जाए, मागे परतुनी पाय, कैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा. निस्वार्थ प्रेम मुलगीच बापावरती.